पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तालुका पत्रकार संघाचे व डिजिटल मीडिया परिषदेचे शेगाव तहसीलदारांना निवेदन. नाशिक येथील त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारावर झालेल्या अमानुष हल्ल्याचा निषेध करत आणि पत्रकार संरक्षण कायदा प्रभावीपणे राबवावा यासाठी शेगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने तहसीलदार दीपक बाजड यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्याच्यावर होणारे हल्ले म्हणजे लोकशाहीवरच हल्ला असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना टोल वसुली केंद्रावर मारहाण झाली असून त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. पोलिसांनी काही आरोपींवर गुन्हा दाखल केला असला तरी संबंधित टोल कंपनीवर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे A S multi service services या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसपासून पत्रकार संरक्षण कायदा अस्तित्वात असूनही अद्याप अनेक प्रकरणांमध्ये त्यांची योग्य अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे गृह मंत्रालयाने या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, तसेच पत्रकार हल्ला विरोधी जिल्हास्तरीय कृती समिती स्थापन करावी अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर मराठी पत्रकार परिषद संलग्नित डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा सचिव राजेश चौधरी, जिल्हा संघटक धनराज ससाने, शेगाव तालुकाध्यक्ष नंदू कुलकर्णी, उपाध्यक्ष संजय त्रिवेदी, नितीन गरडे, कार्याध्यक्ष राजकुमार व्यास, डिजिटल मीडिया जिल्हा कार्याध्यक्ष नारायण दाभाडे, अविनाश दळवी, संतोष पिंगळे, ज्येष्ठ पत्रकार महेंद्र व्यास, लोकमत प्रतिनिधी दिनेश महाजन, डिजिटल मीडियाचे तालुकाध्यक्ष विवेक शेगावकर, उपाध्यक्ष शेख इस्माईल, श्रीकांत कलोरे, प्रशांत इंगळे, गजानन दत्तगाळ, प्रशांत खत्री, ललित देवपुजारी, राजवर्धन शेगोकार, मंगेश ढोले, आकाश वानखेडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी नंदू कुलकर्णी, अं, शेगाव तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक येथे आमच्या चार पत्रकारांवरती एक हल्ला झाला, त्यांना जखमी करण्यात आला, त्यांना हल्ला होता आणि त्यासाठी आम्ही या महाराष्ट्रामध्ये याचा निषेध करून या हल्लेखोरांवरती कडक कारवाईची मागणी करतो शासनाकडे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आम्ही हे निवेदन देत आहोत. आमची संघटना त्या संघटनेशी संलग्नित आहे, त्याच्यामुळे आम्ही हे कसं आपल्याला या हे निवेदन देत आहे. आपण वरती हे पाठवून तुमच्या भावना कळवाव्या अशी आपल्याला विनंती.
मी शेगाव पत्रकार संघाचा अध्यक्ष नंदू कुलकर्णी आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद सोबत आमचे आम्ही संलग्नित आहोत. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ पत्रकारांना चार पत्रकारांना विनाकारण काही समाजकंटकांनी मारहाण केली. ती मारहाण अतिशय घातक होती. त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे आणि पत्रकारांना मारहाण हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारा विषय आहे.
महाराष्ट्रामध्येच काय, पूर्ण देशामध्ये सुद्धा पत्रकारांना मारहाण करणे हा एक निषेधार्ह आणि विरोध करण्याचा विषय आहे. या मारहाण करणाऱ्या समाजकंटकांना पकडून अत्यंत कडक शिक्षा शासनाने करावी, यासाठी आम्ही आज अखिल भारतीय मराठी पत्रकार संलग्नित शेगाव पत्रकार संघाच्या शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने आज आम्ही एक निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. असेच निवेदन संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या संघटनेच्या वतीने दिले जात आहे आणि या निवेदनाची तातडीने शासनाने दखल घेऊन अशा हल्लेखोरांना कडक शासन करावे, तसेच समाजाने सुद्धा या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन अशा लोकांना कोणत्याही प्रकारचा पाठिंबा देऊ नये. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्र सेवा देत असतात, जनतेचे प्रश्न मांडत असतात आणि अशा वेळेस त्यांचे तोंड चूप करण्यासाठी काही वेळेस हे असे लोक जे हल्ला करतात यांना सर्व समाजाने, सर्व लोकांनी विरोध केला पाहिजे आणि पत्रकारांना पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे. मी परत एकदा अखिल भारतीय मराठी पत्रकार पर-, परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने या हल्ल्याचा निषेध करतो आणि सरकारने यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो.